एबीएस न्यूज चॅनल संपादक राहुल शिरसाट यांच्या गणरायाचे मराठी सिने कलाकारांच्या उपस्थितीत निरोप. चला हवा येऊद्या फेम कुशल भद्रिके, जयेश चव्हाण, प्रथमेश परब, सचिन कुमावत कलाकारांचे उपस्थितीत गणरायाचे विसर्जन. याबाबत अधिकृत अशी की दरवर्षी सालाबादाप्रमाणे एबीएस न्यूज चॅनल संपादक राहुल शिरसाट व त्यांची टीम, चॅनलचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने दरवर्षी गणरायाचे मोठ्या उत्साहात या ठिकाणी स्वागत करण्यात येत असते. गणेश उत्सव निमित्त या ठिकाणी गणरायाची स्थापना करण्यात येत असते. तर आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एबीएस न्यूज चॅनल संपादक राहुल शिरसाट यांच्या घरापासून, निवासस्थानापासून नदीकिनारी गणरायाचे गणेश उत्सवानिमित्त या ठिकाणी विसर्जन करण्यात आले. तर या विसर्जन कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मराठी सिने कलाकारांची उपस्थिती लाभली, ज्यात चला हवा येऊद्या फेम कुशल भद्रिके, जयेश चव्हाण, प्रथमेश परब, सचिन कुमावत आदी कलाकार या ठिकाणी उपस्थित होते. तर कलाकारांना बोलवून या ठिकाणी प्रत्येक सण उत्सवामध्ये कलाकारांना राहुल शिरसाट हे सहभागी करून घेत असतात व अतिशय उत्साहात सदर या ठिकाणी आज या गणरायाचे ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत गणरायास निरोप देण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी संपादक राहुल शिरसाट, संपादिका माया राहुल शिरसाट व सर्व एबीएस न्यूज चॅनल संपादक, उपसंपादक, प्रतिनिधी, सर्व टीम या ठिकाणी उपस्थित होती.
आणि आपल्या महाराष्ट्राचे सुपरस्टार प्रथमेश दादा, अ, कुशल दादा हे सुद्धा या ठिकाणी अ, धुळ्यामध्ये आले. दादा, तुमचं धुळ्यामध्ये आमच्या खानदेश वा- वासियांकडून खूप खूप अ, स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
तर खूप सुंदर मजा या गणपती विसर्जनासाठी आली. दोघांनी खूप सुंदर धम्माल केली डान्स करून आणि धुळेकरांनी सुद्धा या अ, मिरवणुकीचा खूप सारा आनंद घेतला आणि एक आत्मिक समाधान वाटलं. एक शांततेत ही मिरवणूक पार पडली. खरं म्हटलं तर अ, राहुल भाऊ शिरसाट यांच्यामुळे हा सगळा योग आला आणि खूप सुंदर मिरवणूक आपण आयोजन केली. राहुल भाऊ, त्याबद्दल आमच्या सचिन कुमार युट्यूब चॅनल परिवाराकडून, आमच्या कलाकारांकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much. आणि आम्हाला आम्हाला ह्यांच्या गाण्यावर नाचायला मिळालं तुम्ही गात असताना, याचा आम्हाला समाधान आहे.
येस येस खूप आपल्या केसावर फुगे असेल, रस प्यायला ये म्हटलं माया असेल, दादांनी फरमाईश देऊन त्या गाण्यावर खूप आनंद घेतला.
आणि राहुल sir,
<laughs> Thank you.
thank you, thank you.